नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी विनंती करून प्रार्थना करून आजच्या एका नवीन आणि सुंदर विषयाला सुरुवात करते. तर आजचा विषय असा आहे की प्रत्येक जण स्वामी सेवा हे करत असतं, मात्र बऱ्याच असा चुका होतात की ज्यामुळे त्या सेवेचं फळ हे व्यवस्थित भेटत नाही. तुम्ही देखील महिलांनो स्वामी सेवा करत असाल तर नक्कीच ही एक चूक टाळायला सुरुवात करा की ज्यामुळे तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळायला सुरुवात होईल. तुमचे प्रत्येक प्रश्न, प्रत्येक अडचणींच्यावरती मार्ग सापडायला सुरुवात होईल, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला स्वामी द्यायला सुरुवात होतील. मात्र तुम्ही या चुका टाळणं गरजेचं आहे. अक्षरशः आपल्या घरातलं जे दारिद्र्य आहे, दैन्य आहे, दुःख आहे ते सुद्धा नाहीसं होतं जर तुम्ही या चुका टाळायला सुरुवात केल्यात तर. तर आता बऱ्याच जणी सेवा करत असतात एकमेकींच्या सानिध्यामुळे. आता आपल्याला ज्यावेळी स्वामी सेवे म्हणजे स्वामी केंद्रामध्ये जातो त्यावेळी आपल्याला काय सांगितलं जातं की क्रमशः तीन स्वामी चरित्राचे अध्याय हे वाचायचे आहेत आणि नंतर अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी जप ज्यावेळेस करायला व्यक्ती बसतो, एखादा नवीन सेवेकरी जो असतो तो अकरा माळी जप करायला बसला की त्याचं मन लागत नाही. आणि जरी जुना सेवेकरी असला तरी सुद्धा त्याच्या मनामध्ये अतिशय वेगवेगळे विचार हे डोक्यामध्ये चालत असतात. तर स्वामी काय म्हणतात की शरीराने तू माझ्याजवळ येऊ नकोस, मनाने तू माझ्याजवळ ये. त्यामुळे सवय आपल्या शरीराला चांगली लागण्यासाठी सतत चोवीस तास श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तुम्ही कोणतंही काम करत असा मात्र तुमच्या कामामध्ये स्वामी हे तुमच्या सोबत असलेच पाहिजेत. त्याच्यासाठी सतत श्री स्वामी समर्थ हा जो जप आहे तो मनातल्या मनात करायला सुरुवात करा. यामुळे देखील खूप छान अनुभव यायला सुरुवात होतो. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही अकरा माळी जप करता त्यावेळेस त्या मण्यांच्यावर लक्ष अजिबात देऊ नका, कारण आपली मुद्रा अशी असते ज्यावेळेस आपण जप करतो त्यावेळेस. मग ज्यावेळेस असा जप करायला सुरुवात होतो त्यावेळेस बऱ्याच जणांचं सगळं लक्ष त्या मण्यांच्याकडे असतं. मण्यांच्याकडे लक्ष देऊ नका हो, तुम्ही स्वामींच्याकडे लक्ष द्या. तुम्ही तुमचं जे चित्त आहे ते स्वामींच्या चरणी लीन करा. तुम्ही त्या मण्याकडे लक्ष देऊ नका. ज्यावेळेस मेरुमणी येणार असेल त्यावेळेस आपोआप तुमच्या मनाला ते कळायला सुरुवात होतं की आता मेरुमणी आलेला आहे, की माळ माळ जी आहे ती पलटून घेणं गरजेचं आहे. आपल्या मनानं आपल्या म्हणजे स्वतःलाच मन हे सांगायला सुरुवात करतं की मेरुमणी आता आलेला आहे, माळ पलटायची आहे. असं दिव्य तेज तुम्ही आणि दिव्य नातं जे आहे ते तुम्ही आणि स्वामींचं हे तयार करून घ्या स्वतःसोबत. त्याचबरोबर अकरा माळी जप करत असताना माझ्या किती माळा झाल्या, एक माळ झाली, दोन झाल्या, तीन झाल्या, आता हाताला कड आलेला आहे, आता मी काही जप करू शकत नाही, कधी अकरा माळी पूर्ण व्हायच्या.
कधी होणार कधी होणार असं अजिबात मनामध्ये आणून देऊ नका. ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल ना की तुमच्या पाठीला कड आलेला आहे, तुमचा हात दुखायला लागलेला आहे, तुमच्या बोटां बोटं दुखायला लागलेली आहेत, तर अशा वेळेस तुम्ही ती माळ ठेवून द्या एका बाजूला आणि नंतर एक दहा पंधरा मिनिटाचा गॅप टाकून नंतर पुन्हा जप करायला बसलात तरी देखील चालतो. असं काही नाही की एका बैठकीतच तुम्ही अकरा माळी जप हा पूर्ण केला पाहिजे, नाही. आपलं म्हणजे जे शरीर आहे ते षडरूपी षडरिपूंनी बनलेलं आहे आणि पटकन त्याच्यावरती ताबा आपल्याला मिळवता येत नाही. ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा स्वामी सेवेमध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला अतिशय त्रास होतो आणि होत आहे की नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण मी दोन हजार अठरा साली स्वामी सेवेमध्ये गेले, माझे त्रास मी तुम्हाला सांगते, डोळ्यातून पाणी यायचं, पाठीचा मणका दुखायला सुरुवात व्हायचा, अचानक कुणीतरी पाठीमागं आहे असा भास व्हायचा, अचानक भीती वाटायची, दडपण वाटायचं, अचानक मी मोठमोठ्याने रडायला सुरुवात करायची. एवढं सगळं माझ्यासोबत झालंय. आणि याच्यानंतर मला आत्ता सध्या म्हणजे मी स्वतः पंधरा मिनिट सुद्धा मांडी घालून अशी एकदम ताट नव्हते, म्हणजे ते जमत नव्हतं मला बसायचं ज्यावेळेस मी या सानिध्यात आले त्यावेळेस. मात्र आता कंटिन्यू तीन तास म्हटलं तरी सुद्धा मी मांडी घालून पाठीचा कणा ताट ठेवून बसू शकते, कारण तेवढी ऊर्जा जागृत करणं हे गरजेचं असतं आणि ते ती जी ऊर्जा आहे ती फक्त स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्रानेच यायला सुरुवात होते. बाकी तुम्हाला जास्त काही करण्याची गरज लागत नाही. आता ज्यावेळी तुम्ही क्रमशः स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय करतात, हे आपल्याला करणं गरजेचं आहे, हा आपला ग्रहपाठच आहे. हे जर केलं तरच तुमचे प्रश्न मार्गी लागणार आहेत, अन्यथा लागणार नाहीत. तर त्याच्यामुळं हे तीन अध्याय ज्यावेळेस तुम्ही वाचताना त्यावेळेस अगदी मन आणि चित्त व्यवस्थित त्या ओव्यांच्याकडेच ठेवायचं आहेत की आपण काय वाचतोय आणि मनाला हे सांगायचं आहे की मी तिथं आहे असं. जसे आपण कल्पना करतो की एखादी गोष्ट जर मिळाली आपल्याला तर आपण किती खुश होऊ, तसंच कल्पना करायची आहे की मी त्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने तुम्ही स्वामीचरित्र सारामृत हे वाचायला सुरुवात करा. यामुळे देखील तुम्हाला अतिशय दिव्य अनुभव यायला सुरुवात होतो. आता स्वामीचरित्र सारामृत वाचण्याची का नाही वेळ एकच ठेवायची आहे, वेळ फक्त बदलायची नाही, अध्याय वाचण्याची वेळ एकच ठेवायची आहे. सकाळी तर सकाळी, दुपारी तर दुपारी, संध्याकाळी तर संध्याकाळी, अशी वेळ जी तुम्हाला सुटेबल वाटेल. अगदी झोपायच्या अगोदर जरी समजा तुमची भांडी वगैरे झाली, सगळी व्यवस्थित कामं उरकून झाली आणि आता तुम्ही झोपी जाणार आहात, तर आत्ता वाचलं तर चालेल का? तर हो, नऊ दहा कधी पण किती पण वाजता तुम्ही वाचलं तरी चालेल. फक्त दुपारची वेळ टाळायची आहे. बारा ते एकच्या दरम्यान वाचन अजिबात करायचं नाही. त्या वेळेमध्ये स्वामी महाराज हे अ त्या ठिकाणी नसतात, भिक्षा मागण्यासाठी गेलेले असतात. प्रत्येक भक्ताच्या घरी बारा ते एक या दरम्यान स्वामी महाराज येत असतात. तुमच्या घरी सुद्धा बारा ते एक या दरम्यान जर एखादी व्यक्ती आली तर त्याला निराश अजिबात करत जात जाऊ नका, कारण ती वेळ आपल्या स्वामी महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते आणि जो सेवेकरी अतिशय मनाने त्यांची श्रद्धेने आराधना करतो, उपासना करतो, त्याच्या घरी स्वामी महाराज हे नक्की जातात. तुम्हाला देखील अनुभव आला असेल, बऱ्याचदा असं झालं असेल की तुम्ही अडचणीत आलाय आणि अचानक एखादी व्यक्ती आल्या आणि तुमची ती मदत अलगदपणे करून गेलेली आहे. तर असे सुद्धा अनुभव भरपूर आहेत. त्याचबरोबर स्वामी सेवेत एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पंचमहायज्ञ करणं गरजेचं असतं आणि ते रोजच्या रोज झालंच पाहिजे, अजिबात सबब द्यायची नाही. ज्याला स्वतःचं आयुष्य चांगलं करायचं आहे, ज्याला घरातून दारिद्र्य घालवायचं आहे, ज्याला सगळेच्या सगळे प्रश्न मार्गी लावायचे आहेत, त्यांनी हे करणं गरजेचं आहे. अतिशय अप्रतिम अनुभव येतो. कंटिन्यू एकवीस दिवस अशा पद्धतीने सेवा करायला सुरुवात करा, न चुकता सेवा करायला सुरुवात करा. न चुकता म्हणजे काय, तर आपलं चित्त हे स्वामींच्या चरणी लीन झालं पाहिजे. उगाच कोणीतरी सांगितलंय आपल्याला की बाई ग तू तीन अध्याय रोजचं वाच स्वामीचरित्र सारामृताचं आणि अकरा माळे जप कर, मग तुला फरक पडायला पडायला सुरुवात होईल. तिनं सांगितलंय म्हणून आपण करायचं नाही. आपल्याला हवा आहे, आपल्याला आनंद भेटतोय त्या सेवेमध्ये, म्हणून आपल्याला करणं हे गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही रोजचं सकाळी उठता, ज्यावेळेस उठताना त्यावेळेस मुजरा करायला सुरुवात करा. मान्य आहे की तुम्ही म्हणजे आंघोळ केलेली नसते, त्यामुळे काय करायचं, एक तीन फुटाचं किंवा दोन फुटाचं अंतर ठेवायचं आपल्या देवघरापासून आणि नंतर मुजरा करायचा. पण हा रोजच्या रोज मुजरा झालाच पाहिजे. ज्यावेळी आपण उठतो त्यावेळी आपल्या हाताचं दर्शन आपण घेतलंच पाहिजे. आपल्या हातांमध्ये अक्षरशः भरपूर काही आहे. नवग्रह वास करतात आपल्या हातामध्ये, त्याचबरोबर लक्ष्मी, सरस्वती आणि भगवान विष्णू असे देखील वास करतात आपल्या हातामध्ये. त्यामुळं आपल्याला रोजच्या रोज आपल्या हातांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तो गोविंद, प्रभाती करदर्शनम, हे हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे हाताकडे बघत. नंतर हात असे चोळायचे आहेत आणि तोंडावरून फिरवायचे आहेत. नंतर आपल्या डोक्यावरती ठेवायचे आहेत श्री स्वामी समर्थ म्हणून, की जेणेकरून आपले स्वामी महाराज आपल्याला आशीर्वाद देत आहेत. अशा पद्धतीने आपले हात आपल्या डोक्यावरती राहिले पाहिजेत. हे झाल्यानंतर पहिल्यांदा धरणी मातेला नमस्कार करायचा असतो. याच्यासाठी, कारण आपण हे ओझं आहे तिच्यावरती. आपण हे जरी आपण म्हणत असलो हे घर आपलं आहे, सगळं आपलं आहे, आपलं काही नाही. आपण रिकाम आलोय आणि रिकामच जाणार आहे. ही फक्त मोहमाया आहे की हे घर माझं आहे, ही गाडी माझी आहे, ही मुलं माझी आहेत, हा नवरा माझा आहे, हे सासू सासरे माझे आहेत, काही सुद्धा आपलं नाही. आपण रिकामा आलोय, रिकामच जाणार आहे. त्यामुळं जेवढं कर्म चांगलं ठेवाल तेवढं तुम्हाला नंतरच्या यातना ह्या कमी भोगाव्या लागतील. तर याच्यासाठी नंतर आपल्याला पृथ्वीचं दर्शन घ्यायचं असतं, धरणी मातेला नमस्कार करायचा असतो. आपल्या अंथरुणाला कधीही पाय लागू देऊ नये, आपलं अंथरुण कधीही इतरांच्या नजरेसमोर ठेवू नये. नियमित अंथरुण व्यवस्थित घड्या घालून व्यवस्थित ठेवायचे असतात. काही काही ठिकाणी तर ना मी असं बघते की कधी ते अंथरुण काढतच नाहीत, सकाळ संध्याकाळ ते तसंच पडलेलं असतं. तर ती एक चुकी अजिबात करायची नाही, त्यामुळे सुद्धा दोष लागायला सुरुवात होतात. आपलं अंथरुण व्यवस्थित घड्या घालून व्यवस्थित ठेवायचं आहे. जी व्यक्ती येईल ज्याप्रमाणे झाडू कुणालाही दाखवायचा नसतो त्याप्रमाणे आपलं अंथरुण सुद्धा जास्त नजरेत येईल अशा ठिकाणी ठेवायचं नसतं. आणि ज्यावेळेस तुम्ही मुजरा कराल सकाळचा, सकाळ म्हणजे धरणी मातेला नमस्कार करून झाला की तुम्हाला स्वामींना मुजरा करायचा आहे आणि नंतर तुमच्या कामांना तुम्हाला सुरुवात करणं गरजेचं आहे. तुमची सगळी कामं ज्यावेळेस आंघोळ वगैरे होईल की नंतर तुम्ही देवपूजा करायचा, पुन्हा एकदा मुजरा तुमचा होणारच आहे. प्रत्येक वेळी घरातून बाहेर जाताना स्वामी चला माझ्यासोबत असं म्हणायचं आहे. स्वामींना मुजरा करायचा, स्वामींना आपल्यासोबत घेऊन जायचं. घरात आल्या आल्या पण पहिल्यांदा मुजरा करायचा, स्वामी धन्यवाद तुम्ही माझ्यासोबत आला. म्हणजे एखादी मैत्रीण किंवा एखादी व्यक्ती आपल्यासोबत चोवीस तास आहे असं गृहीत धरून जर तुम्ही चालायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यामध्ये एकही प्रश्न, एकही अडचण नावालाही उरणार नाही. हा वैयक्तिक माझा अनुभव आहे जो आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने सेवा करायला सुरुवात करा. रात्री ज्यावेळेस झोपाल त्यावेळेस सुद्धा स्वामींना मुजरा करून झोपी जावा. तुमच्या मनामध्ये वाईट जे विचार येतात ते बंद होतील, वाईट जी स्वप्न पडतात ती बंद होतील, कुठंतरी डोकं शांत राहायला सुरुवात होईल. अचानक हे होत नाही. मी आता सांगते, आज तुम्ही केलं की लगेच तुम्हाला उद्या फरक पडणार का, तर नाही पडणार. कमीत कमी एकवीस दिवस, कोणत्याही गोष्टीला आपल्या शास्त्रानुसार एकवीस दिवस लागतात. एकवीस दिवसानंतर तुमच्या आयुष्यामध्ये हळूहळू हळूहळू बदल व्हायला सुरुवात होईल, तुमच्या स्वतःमध्ये बदल व्हायला सुरुवात होईल, तुमच्या आजूबाजूची जी एनर्जी आहे ती पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होईल, तुमचं मन हे स्वामींचरणी लीन व्हायला सुरुवात होईल. तर नक्कीच अशा पद्धतीने सेवा करा, तुम्हाला देखील त्या सेवेचं फळ नक्कीच चांगल्या पद्धतीने भेटणार आहे. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.